अरे उद्या गावाची मीटिंग आहे.
हम्म.
त्या अध्यक्षांना सांगितलं दुपारी तीनची मीटिंग आहे. आता जो सा- साडेपाच वाजा आला, अध्यक्ष अजून आलं नाही. हा.
काय चर्चा करता?
अध्यक्ष आला, अध्यक्ष.
हा, नमस्कार अध्यक्ष.
हा, उशीर नाही झाला?
नाही नाही, तुम्हाला उशीर होतो का अध्यक्ष?
नाही, तुम्ही कधी उशीर, तुम्ही उशिरा कधी
हा, अरे
अध्यक्ष मीटिंग आहे.
येता?
पाणी, अध्यक्ष पाणी.
राम राम.
पाणी राम राम राम. मीटिंग रात्रीची ठरली ना, दिवसाची कुणी घेतला?
राम राम. हो, त्या आड्यात म्हैस अडकली होती.
आणि आपण चौघ, बाकीचं कुठं आहे?
अहो ती म्हैस काढतात, त्या वाड्यामध्ये म्हैस अडकली.
काय म्हणतोय काय?
हा मग.
आता गावाची मीटिंगला आपल्याला जायचं जायचं आपण जमली आहे, बाकीच्यांना समजायला नको विषय.
आता काय झालं आता?
हो सेक्रेटरी, तुम्ही काय खाता होता केस? काय बुवा पडले की काय?
काय आता आम्ही करणार?
एखाद्या आता आंघोळ झाली.
काय म्हणताय मग? काय विषय काय तो बोला.
मग ते
आम्हाला कुठं काय माहिती, आम्हाला मीटिंग कशाबद्दल आहे ती पण माहित नाही.
मग मीटिंग कुणी लावला आता सध्या?
मीटिंग लावली मी सध्या कुठं लावल?
हा, मग मग काय मीटिंगचा काय विषय?
विषय असा आहे, आता आपल्याला सगळ्यांना ते हे जात ना, काय बोलतो तो आपला कोंबड्या बिमड्या कापतात तो काय बोलतो तो, हा राखण ती, हा ती राखण द्यायची ना, त्याच्याविषयी मीटिंग आहे.
हा. हा, राखण राखणच का गावाची राखण आहे आता. हा, आपल्या वाडीचे दोन कोंबडे द्यायचे आहेत. तुमच्याकडे आहे ना सेक्रेटरी कोंबडं?
आमच्याकडे कोंबडा नाही, आमची राखण दिली हो काल.
अरे बाबा, मग आता दोन कोंबडं लागतील.
हा,
आता काय विकत घ्यायचं?
हे बाबा तुझ्याकडे कोंबड्या आहेत काय?
नाही, माझ्याकडे पण नाही. माझी पण राखण दिली.
नाही, मी एका ठिकाणी विचारला पण तो एका कोंबड्याचे आठशे रुपये सांगायला लागला.
हा,
आठशे रुपये
एवढा महाग
मग एवढे आपले पैसे जमत नाही, बाकीचा पण सगळं आणायला लागतो ना.
मग
तो आहेच.
मग दोन कोंबडे झाले किती? सोळाशे झाले.
हो,
ते देणार कोण?
मग एक तर वर्गणी देत नाहीत आपली.
येतं का वाज्या वर्गणी कुठं भरतात काय?
मग अरे हे सेक्रेटरी काय लक्ष नाही ठेवत, तुम्ही खजिनदार लक्ष नाही ठेवत.
अरे मीटिंगला कोण येतो काय?
आता आम्ही बोलून बोलणार किती, आम्हीच बोलता, आम्हीच वाईट होता.
मग मग काय पुढं काय करायचं मग?
हो, तुम्ही माझ्यावर ढकलता आहो, तुम्ही अध्यक्ष आहो, तुम्ही बघा काय.
अरे अध्यक्ष म्हणजे मला काम आहे किती वाडीतली हो, कोणाकडे ह्या झालाय, कोणाकडे ता झालाय, बघायला लागतं सगळीकडं.
येतं का? हो, अध्यक्षांना लोकांच्या घराकडे वेळ भेटत नाही.
हा, मग मग
मग
आता करायचा काय? आता आपण हाव चौघ जण मीटिंगला.
हा
कोंबडा आहे आठशे रुपये.
मग
कुणाकडं गावात वाडीत आपल्या असल तर रात्री शिमगा करूया.
हा काय म्हणता? नाही, बरोबर आहे ना.
आता काय देवाला द्यायचा आहे, चालतो देवाला.
नंतर काय? आणि जरी आपण,
मीटिंगला कोण हजर नाही.
माझ्यावर येईल हा, माझ्यावर येईल.
नाही नाही,
अहो अध्यक्ष तुम्ही कालो का थांबा.
तुम्ही ल- तुम्ही मागे थांबा, आम्ही
हा, मी तसा कालवात दिसणार नाही ना.
हा,
बघू, आम्ही
हा
आम्ही आहो ना.
बघू.
नक्की.
हे बाबानू, मी काय पुढे येणार नाही, मी लंगडा आहे, पाय माझा मडका, मी दगडा आहे, मी काय पुढे येणार नाही.
नाही, पण ही गोष्ट आहे ना, ही गोष्ट आपल्या चौकात ठेवायची हं.
हो हो.
कोणाला सांगायला नाही पाहिजे. हा, आता मी म्हणतो कोंबडा कोणाकडे आहे सांगू?
मला घाम सुटलाय.
समोर एका बाजू घाबरू नका, आम्ही आहो ना.
अहो घाबरू नका, तुम्ही कालो का थांबा हो, तुम्ही कालो का थांबा.
हा,
एका बाजून सुरुवात करा गोडणीवरनं.
हा, काय म्हणताय?
हा, कोंबडो कुणा कोणाकडे आहे?
माझ्याकडे पण आहे.
माझ्या काय किती आहेत?
हो, दोन एक मोठा आहे, मोठा. मी मागवा गेला होता ना आता.
एक आहे की दोन आहेत? आपल्याला दोन पाहिजे. एक त्याच्या कोंबड्याला राहू दे.
एक त्याच्याकडे एक भेटल,
हा,
हा,
एक अजून कोणाकडे बघायला लागेल.
त्या समोरच्या घरात खाणे त्या स- माझ्या समोरचा घर तो, तिथं भरपूर कोंबडी आहे.
कोणाकडं? हा हा, तुकाराम.
आणि त्याची पोल्ट्रीच आहे,
अरे तुकारामाची.
मग
मग त्याची काय पोल्ट्रीच आहे, त्याच्या कोंबडच कोंबडं.
मग त्याच्याकडे भेटल.
कोंबडच कोंबड. मग एक
विषय
अरे काय
काम,
काय?
बाबा हे
एक काम करू, दोन कोंबडं घरा गावात द्यायचे आहेत ना आपल्याला,
एक कोंबडी पण तोटवू.
हा,
आपण तीन करा.
हा
म्हणजे आपली का पार्टी करून टाकू वाडीची.
आपली बास.
हा,
हा, बरोबर.
वाडीची नाही, वाडीची वाडीची नाही.
हा तर पाहिजे ना हो.
मग
वाडीसाठी आपण सोळाशे रुपये वाचवणार की नाही?
हा, मग बरोबर आहे.
मग तो चौ- तिसरा कोंबडा आपल्या चौघांना
मग आपल्याला नको, आपण चौकात आपल्या चौकटीच्या बाहेर हा विषय गेला नाही
बरोबर.
जाता कामा नाही.
नाही नाही, हे सांगू नको बाबा
पाहिजे. ज्याच्या विषय जर
नाही
कोणाला.
का
नाही नाही.
हा
वाडीत पसारला तो एकेकाचा लक्षात ठेवायचा.
हो, आणि आपल्या वाडीचा नियम आहे, जो चोरी करल त्याला दीड हजार रुपये दंड.
हा, हो त्याच्या.
हा काय हो, काय तुम्हीच नियम केला ना हो, काय हो?
अरे मीच अरे मीच केलाय म्हणून सांगता नको म्हणत होतो मी या अशी लफडी.
हा मग अध्यक्ष.
हा बघ, जर का विषय बाहेर गेला, आम्ही नव्हतो.
हा. नव्हतं.
हा, मी पण होतो.
अध्यक्ष अध्यक्ष
अरे अध्यक्ष कुठे होतोय? म्हणजे मला कुठे आणता मधी?
अहो तुम्ही घाबरला हो का?
मग घाबरला घाबरला का?
अरे घाबरत नाही, आता तुम्ही म्हणता तर तुमच्या मी संमत आहे.
हा,
हाव ना,
हा
मग तुम्ही कागद थांबाल की नाही?
बस बस.
हा हा, मी पाटणे कपडे मी पाटणे आहे, मी आहे.
हा, तुम्ही करतो मी लढता.
कोंबडा तुम्हाला धरायचा आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे.
हा बस,
मग काय मग?
संपला विषय.
कोंबड्याचा विषय झाला.
हा,
हा,
हा, आता दुसरा काय आहे?
आता बा- बाकीचा.
दुसरा विषय वर्गणीचा.
हा
जी आता गावाची वर्गणी भरायची, ती भरायची कशी ना?
हा,
आपल्या वाडीत पण वर्गणी देत,
वर्गणी कोण कोण द्यायचं आहे? वही कुठे आहे ती वर्गणीची?
वर्गणीची वही हाय.
तो पण काही आला नाही आहे.
नाही आला. मग त्याच्याकडे वर्गणीची वही ठेवला आणि तुम्ही मिटिंगला आला.
मग
मग आता मला सांगा
अहो तो त्याचीच म्हस अडकली.
हा
अध्यक्ष, बघा आपल्या वाडीत मंडळी किती?
हा हा, मंडळ बरीच आहे.
पस्तीस घरा, बरोबर?
मग मग जास्त आहे.
पस्तीस काय जास्त आहेत घरा, पण आता मला एवढीच माहिती आहे.
आता चार घरा वाढली आणखी.
आता आहे ते मुंबईला आहेत, काय ते मुंबईला.
हा, बाई बाकीचं मुंबईला आहे.
हा बरोबर.
वाडीत आपण असतो दरवेळेस मिटिंगला पस्तीस जण.
हा हो हो हो,
हा, त्यातलं आता आपण आलो किती?
चल चौकस.
मिटिंग कितीची?
अरे साडेतीनची.
वाजलं किती?
अरे बरेच वाजले रे सर.
आता ह्यांची वाट बघत बसायचं आपण.
नाही आपण बरोबर आहे.
मग आपल्याला निर्णय तर घ्या पाहिजे.
मग आता आपण तीन करतो तो त्या वाडीला मान्य.
आपण जो निर्णय घेऊ तो त्यांना मान्य असला पाहिजे.
मान्य व्हायलाच पाहिजे.
अरे हे मान्य म्हणजे अगोदर सांगायचं ना त्यांना आपण.
हा, आणि आणि विषय दुसरा, कोंबडा आपण वाडीत गावाला देणार आहोत वाडीकडनं.
मग
बरोबर.
आपण बाजारात विकत घेतलं आठशे रुपयाचं कोंबडं आणि गावात दिलं,
हा हा,
वाडीकडनं आपण सोळाशे रुपये घ्यायला पाहिजे.
आणि वाडीकडनं आपण सोळाशे रुपये घ्यायचे.
घ्यायचं.
हा
हा मग बरोबर आहे, काय टेन्शन नाही.
बरोबर, ते मान्य आहे, पण मी काय म्हणता, आपला वर्गणीचा विषय आहे.
हा हम्म
आपला आता हजार रुपये व- गावाची वर्गणी भरावी लागते.
हम्म
आणि जेव्हा आपण परवा भेटीला हिशोब केला, आपल्या वाडीत फक्त पाचशे रुपये जमा आहे.
हो, पाचशे मग यावर्षी वाढवा लागलं.
मग
माझी भरलेली आहे की नाही म्हणलं मी?
तुमचे काय चार महिन्याचे बाकी आहे.
नाही, माझी पण आहे.
हा मग
घरच्यांनी दिलेली नाही.
बघा अध्यक्ष, तुम्ही तुमची तुमची पाहिजे.
अरे नाही, ते घरच्यांनी दिले होते पैसे भरायला, दिलेली नाही.
कुठे दिले माझ्याकडं?
तुम्ही घरी आला नसा आमच्या.
तुम्ही मागच्या दोन मिटिंगला हजरच
नाही नाही,
यांचं काम काय खजिनदाराचा?
नाही.
अहो मी मिटिंगला पैसे घेईन, लोकांच्या घरातून पैसे घेणार नाही.
अरे घरी पण जायचं विचारायला पैसे.
वाडीची मीटिंग आहे, मी मिटिंगला बसलो की तुमचा पैसे विचारलो.
हा मग ठीक आहे, मग मी चार महिन्याची देऊन टाकता नंतर ते सोळाशे रुपये येतील ना, त्याच्यातून देऊन टाका.
हा हो ठीक आहे. बाबा तुझा काय, तुझं एक महिना राहिलंय
ते देतो. मग काय हा हा
हा मग ठीक आहे. ह्यांचं सोळाशे रुपये येणार आहेत ना? नाही, तुम्ही सोळाशे कुठं दोनशे प्रमाणे आपण आठशे रुपये लावला ना, आठशे रुपये तुमचं.
हजार रुपये हजार रुपये द्यायचे असतील. हा हा देतो आठशे रुपये काय
म्हणजे तर आठशे पैकी पाचशे त्यात टाकून हजार रुपये गावात देऊन टाकू, हा विषय संपला.
हा ठीक आहे. हा
ठीक आहे. आणि ह्या वेळेला आपल्या वाडीकडं ती प्रसाद बनवायची तयारी आली.
हा आणि जबाबदारी आली आहे जेवणा.
हा यावर्षी आपल्या वाडीची पाले प्रसाद बनवायची.
मग आता
आता ही सेवा आपण काय चौघ जाऊन तिथं करायचा?
ठीक आहे.
सगळेजण आले पाहिजे.
मग
पण मी काय म्हणतो, अजून एक मीटिंग लावायला पाहिजे.
पातेल, गावठीचं पातेल आता तुम्हाला माहिती आहे, एवढं पातेल.
मग आपण तिकडे एका पाच एवढं मोठं पातेल आहे.
मग त्यात आपलं जेवण कोणा बनवता येत नाही.
मग ठीक आहे, भात जर आपण घालू तर
आणि
हम्म.
मटणाचा बघणार कोण?
मग पण आहे. आणि बाई मंडळी ना, आपण सगळे पुरुष मंडळी असतो ना, हा गोंधळ.
मग मग त्याला त्या मान द्यायला लागत नाही बाई माणूस, आता आपलं काय लागणार आहे.
मग काय मग मी काय म्हणतो,
आता मी काय म्हणतो, या विषयावर जेवणाला मीटिंग लावायची.
हम्म
काही असू दे, जो गैरहजर असेल त्याला पाचशे रुपये दंड.
बरोबर
पाचशे रुपये हजेरी आहे गावात, पाचशे रुपये दंड.
बरोबर आहे,
बरोबर बरोबर
दोन तासासाठी यायचं आहे, दोन तास पण नाही, पंधरा मिनिटासाठी यायचं आहे.
बरोबर आहे.
आणि वेळेचा बंधन सगळ्यांना राहील.
सगळ्यांना पाहिजे.
हा बरोबर बरोबर आहे ते सगळं.
हो
हा, पाचशे रुपये दंड.
मग पण मी काय म्हणतो, बाई माझी माझी काय आहे ना, भांडायची राहिली आहे, यो आता मी नाव.
हो, चला चला, मीटिंग संपवा.
हो चालेल चालेल चला बस बस.
संपवा चला.
बघितलास, हे अध्यक्ष आलं, दहा मिनिटं बसलं, निघून गेलं. हा म्हणजे आपल्याला गरज आहे का सांगतो मला, अध्यक्ष लक्ष देत नाही कुठल्या वाडीत. हा त्यांना म्हणतात अध्यक्षांना घराकडे वेळ मिळत नाही, त्यांची मग बोलतात. हा अरे आमच्याकडे आलं की पंधरा पंधरा मिनिटं बोलायला बसतात, तेव्हा कुठला विषय काढत नाही. आणि आता बघितलास त्या वाड्याच राजा घालतात. हा अरे अध्यक्षाची काय आहे की नाही? हा आणि बाकीचं माणसाची काय आता येतात, ती एवढीशी म्हैस पडली आहे, ते दहा जण तिथे ताळ मारतात. काय गरज आहे? हा
काय बोलणार?
मग तेच ना, अरे वाडीला कोण बोलत पण नाही काय कोणाला कोण. आपली वाडा की वाऱ्यावर सुटली.
तू आता अध्यक्ष गेल्यावर बोलताय, तो अध्यक्ष होतो तेव्हा बोलायचा ना.
आणि अध्यक्षांना तोंडावर कसा बोलणार? आज तू कसा अध्यक्ष जेव्हा बाहेर कसा आला, कसा अध्यक्ष गेला की ओ अध्यक्ष या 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 कसा रे, मग मान द्यायलाच पाहिजे.
मग भाई तो मान आहे रे त्यांचा.
तोंडावर पटकन म्हणून चालत नाही ना, मान द्यायलाच पाहिजे.
मग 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 बोलायचं ना, तू बोलायला काय आहे, तोंडावर बोलायचं आहे.
नाही बा, शेवटी अध्यक्ष अध्यक्ष
आता मी काय अध्यक्षाला बोलू? या अध्यक्ष, यो यो बस आमच्या.
या ये मान देणं गरजेचं म्हणजे मान देणं गरजेचं.
मग.